माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रिक्षाचालक प्रवाशांची वाट पाहत उभा असताना ओळखीच्या दोघांनी येऊन दारू पिण्यास पैसे मागितले. रिक्षाचालकाने पैसे देण्यास नकार दिला. यावरून त्या दोघांनी रिक्षाचालकाला शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना कॅन्सर हॉस्पिटलच्या चौकात चार एप्रिल रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत जखमी रिक्षाचालक संदीप राजेंद्र चव्हाण, वय वर्ष अडतीस, राहणार वाणी प्लॉट बार्शी यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी विकास दांगडगे व बाळू देशमुख दोघेजण राहणार वाणी प्लॉट यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी फिर्यादी हा कॅन्सर हॉस्पिटल चौकात रिक्षा लावून प्रवाशांची वाट पाहत थांबला होता. त्यावेळी विकास आणि बाळू हे दोन आरोपी आले आणि दारू पिण्यास शंभर रुपये मागितले. पैसे द्यायला नकार देताच तू या चौकात धंदा करायचा नाही म्हणत त्या शिवेगाळ करून त्याच्या डोक्यात दगड मारून रक्तबंबाळ केले. या घटनेनंतर रिक्षाचालकास तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची नोंद बार्शी पोलीस चौकी येथे करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.